माझे नाव साक्षी सुनील ढेकणे, इयत्ता 10वी. महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारे आयोजित केलेल्या सायन्स एक्झिबिशनमध्ये मी सहभाग घेतला असून हे वॉटर डिस्पेन्सर मॉडेल मी तयार केलेलं आहे. हे मॉडेल पूर्णपणे हवेच्या दाबावर म्हणजेच एअर प्रेशरवर डिपेंड आहे. हवेतील वायूंचे रेणू जेव्हा एखाद्या पृष्ठभागावर आपटतात तेव्हा त्या टकरींच्या दरम्यान एक दाब निर्माण होतो, त्याला आपण हवेचा दाब असे म्हणतो. हवेच्या खालच्या म्हणजे भूपृष्ठालगत हवा जास्त प्रमाणात असते, म्हणून तिथे हवेचा दाब जास्त प्रमाणात असतो. म्हणून मी या बॉटलच्या सगळ्यात खाली म्हणजे तळाला 1-2 इंचावर हे स्पाउट लावलेलं आहे, म्हणजे नळी लावलेली आहे. आपण बघू शकता की जेव्हा ही लीड मी ओपन करते तेव्हा याच्यात ऑटोमॅटिकली पाणी सुरू होतं आहे आणि जेव्हा मी ही लीड म्हणजे झाकण बंद करते तेव्हा पाणी स्टॉप होते. म्हणजेच काय, जेव्हा मी हे ओपन करते तेव्हा याच्यामध्ये हवा जाते आणि त्यामुळे पाणी खाली येते आणि जेव्हा मी हे बंद करते तेव्हा हवा जायला कुठे जागा उरत नाही, म्हणून हे पाणी ऑटोमॅटिकली स्टॉप होते. तर हे पूर्णपणे हवेच्या दाबावर डिपेंड आहे. सो असं होतं माझं मॉडेल आणि I think तुम्हाला हे मॉडेल आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की like करा आणि share करा, कारण हे मॉडेल बनवायला जितका वेळ आम्हाला लागला आहे तितका एक लाईक करायला तुम्हाला नक्कीच लागणार नाही. I hope तुम्ही लाईक आणि share कराल. Thank you.